Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी स्वाद मस्ती या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हेल्दी रवा आप्पे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा छोट्या भुकेसाठी हे आप्पे अगदी परफेक्ट आहेत. चला तर मग रेसिपी सुरू करूया. आप्पे बनवण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये एक कप भरून रवा घेतला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप दही टाकून घेतलेला आहे. त्यात आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपल्याला हे सर्व आता चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यात आता आपण गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आणि त्याचं छान बॅटर तयार करून घेणार आहोत. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्याला दहा पंधरा मिनटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. पंधरा मिनिटांनंतर आपण आता त्यामध्ये काही बारीक चिरून घेतलेल्या भाज्या टाकून घेणार आहोत, जसे की बारीक चिरलेला गाजर, शिमला मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा हे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्याही आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे. लहान मुलांना देण्यासाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नाही टाकली तरीही चालेल. सर्व भाज्या मिश्रणामध्ये चांगल्या मिक्स करून घेऊया. भाज्या मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण अगदी थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेणार आहोत. सोडाही चांगला मिक्स झाला आहे. आता आपलं हे मिश्रण आप्पे बनवण्यासाठी तयार आहे. याच्या चवीत अजून भर घालायची असेल तर त्यात आपण जिरे आणि मोहरीचा तडका देणार आहोत आणि पुन्हा हे मिक्स करून घेऊया. आता आपण आप्पे बनवून घेऊया. आप्पे पात्र गॅसवर गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर त्यात आता मी थोडं थोडं तूप टाकून घेत आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप टाका, नाहीतर तेल टाकलं तरीही चालेल. आता आपण आप्पे पात्रामध्ये बॅटर टाकून घेऊया. आप्पे बनवताना कधीही बॅटर साईडनेच टाकायला सुरुवात करायची आहे, कारण मध्यभागी गॅसची फ्लेममुळं भांडं जास्त गरम झालेलं असतं, त्यामुळे मध्यभागी शेवटीच बॅटर टाकायचं आहे. आणि आपले आप्पे किती कलरफुल दिसताय. सर्व बॅटर टाकून झाल्यानंतर त्यावर आता आपण झाकण ठेवून देणार आहोत दोन तीन मिनिटांसाठी. आता आपले आप्पे एक साईडला भाजून तयार आहेत. त्याला वरून तुपाने ग्रीस करून घेऊया. सर्व आप्प्यांना तूप लावून झाल्यानंतर आपण त्याला पलटून घेणार आहोत.
Aappe एका साईडने छान भाजले गेलेले आहेत. आता हे सर्व आपण अशा पद्धतीने पलटून घेऊया आणि याला वरच्या बाजूनेही आता पुन्हा तूप लावून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता आपले दोन्हीही बाजूनी खरपूस Aappe भाजलेले आहेत. तर तयार आहेत आपले रव्याचे पौष्टिक Aappe, ज्यामध्ये आपण खूप साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Swad Masti चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका पौष्टिक रेसिपीसोबत. धन्यवाद.